खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
जळगाव जामोद येथे ईद मिलादुन्नबी निमित्त भव्य रॅली. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम सर्कल यांच्या वतीनं दुर्गा चौकातून ईद मिलादुन्नबी निमित्त भव्य रॅली काढण्यात आली. हजारो नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने रॅलीत उत्साहाचे वातावरण होते. ठिकठिकाणी स्वागत, कमानी, पुष्पवर्षाव व आकर्षक रोषणाईने रॅलीची शोभा वाढवली. जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. लियाकत खान, आझाद पठाण, मुस्ताक जमदार, रिजवान काझी, सय्यद कमर, अब्दुल साबीर, रहीस खान, बुडून खान आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच शेख नदीम, तौफिस बिल्डर, मशर्रफ शहा, मोबिन खान यांच्या विशेष उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक उत्साह मिळाला. नागरिकांना बिस्किट, केळी, कचोरी व पाण्याचे वाटप करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या सजग व्यवस्थेमुळे रॅली शांततेत व शिस्तबद्ध पार पडले. शेवटी सामूहिक दुवा करून बंधुत्व व सौहार्दाचा संदेश देण्यात आला. स्थानिक नागरिकांच्या मते यंदाची रॅली शिस्तबद्धता आणि भव्यता आणि सामाजिक संदेशामुळे अविस्मरणीय ठरली आहे.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.